जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर विमानतळ येथे भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आगमन झालं. या प्रसंगी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी भूषण गवई यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. तसेच मुंबई हायकोर्टाने सर्किट बेंच कोल्हापूर येथे मंजूर होण्यासाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नांबद्दल कोल्हापूरकरांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त केले. कोल्हापूरसह संपूर्ण महाराष्ट्राला प्रतीक्षा असणाऱ्या कोल्हापूर सर्किट बेंचच्या उद्घाटनासाठी भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई कोल्हापूर दौऱ्यावर आले. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर, छत्रपती संभाजीनगर व गोवा या खंडपीठांनंतर राज्यात सोमवारपासून कोल्हापूर सर्किट बेंच येथे न्यायदानाचा शुभारंभ झाला. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत भाऊसिंगजी मार्गावरील छत्रपती प्रमिलाराजे हॉस्पिटल समोरील ऐतिहासिक इमारतीमध्ये सर्किट बेंचचं उद्घाटन झालं. या सर्किट बेंचमुळे कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यातील नागरिकांचा न्यायदानाच्या प्रक्रियेतील वेळ, पैसा, श्रम कमी होणार आहे. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.